बा कसे पडलेत, एक नंबर आपल्या जाळ्याला मासे पडलेत. पहा, सोपं एकदम, जास्त वेळ लागत. हे पहा मासे साफ करण्याची पद्धत पहा अशी, म्हणजे जी घाण राहते इथं सुद्धा आहेत, इथं सुद्धा आहेत. काही आपण जळण्याने पकडलेले काही मासे आहेत. हे पहा, हे लहान चांगलेच वाळलेत आता. तुम्हाला जसं सांगितलं होतं ना का सकाळी आपल्याला द्राक्ष खोडायला जायला लागतात, आपली गाडीसुद्धा लोडिंग झाली, तर निघालो कंपनीवर. त्याच्यानंतर आपण ना डायरेक्ट नदीवर भेटणार आहे, कारण गाडीसुद्धा खाली करून आपल्याला ज्याचं जाळं आहे ना ते काढायला लागणार, कारण त्याच्यात मासेसुद्धा आहेत. आणि द्राक्ष तुम्हाला दाखवतो पूर्ण, या पूर्ण 180 जाळं आहेत त्याच्यात, पूर्ण लोडिंग झाली पहा जवळून. तुम्हाला मध्ये दिसतील द्राक्ष. पूर्ण लोडिंग करून आता कंपनीवर चाललो आहे. त्याच्यानंतर कंपनीवर थोडं दाखवतो आणि त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट नदीवर जायला लागणार. कालच्याला आपण जे संध्याकाळी जाळं लावलं आहे ना ते काढायचं आहे. तर चला तर डायरेक्ट कंपनीवर भेटू. तर ना आता नदीवर सुद्धा येऊन पोहोचलो आहे. पाठीकडे तुम्हाला छोटी फुगी दिसेल, कारण तिथून आपण जाळं स्टार्ट केलं आहे. तर खालीपर्यंत घेत म्हणजे खालच्या बंधाऱ्यापर्यंत घेतलं आहे. आता घेऊ इथूनच स्टार्ट करू आपण मासे काढायसाठी. आणि जाळंसुद्धा आपण एकदमच लाल माशांचं टाकेल होतं रातच्यालाच. आता भरपूर टाईम झाला आहे, कारण सकाळी कामावरून यायला उशीरच लागला. आणि मळे मासे आहेत पहा. जसं पुढं गेलो ना का तुम्हाला दाखवतो पुढंच. आणि आता इथं सोडायला लागेल आपल्याला. मासेसुद्धा पहा कसे पडलेत, एक नंबर आपल्या जाळ्याला मासे पडलेत या पूर्ण खालपर्यंत. आणि इथं दोन सापसुद्धा आहेत पहा, दोन एकच आहे, दोन आहेत, पण ते आता मेलेले आहेत का जिवंत आहेत ते पाहायला लागतील. वाटलंच होतं असं काही होईल. हे पहा मासे पहा कसे उडू राहिलेत, मासे पहा कसे पडले तिकडं, एकच नंबर. आणि ना इथून मागं जे आपण जाळं काढून घेतलं आहे ना याचे भरपूर तरी मासे आपले खराब झालेत, म्हणजे खेकडीने खाऊन टाकलेत. म्हणजे हे पहा तुम्हाला इथं दिसतील, एक मासा खाला खेकडीने. तसंच थोडं पुढं आल्याच्या नंतर आपले थोडे चांगले मासे भेटलेत पहा इकडं, तुम्हाला पाण्यात दिसतील खाली. तर हे सगळे जिवंत आहेत. तर आता काढून घेतो पटापट.
एकदमच भारी मासे पडले तिथं पहा, खालीपर्यंत आहे तिकडं. हे पहा इथं मासे आहेत. आता मासे म्हणजे जाळंसुद्धा काढून झालं आहे आपलं. त्यात तिकडे खालीपर्यंत लावलं होतं ते जाळं काढून झालं आहे. आणि मासेसुद्धा आपल्याला जास्त नाही भेटले, पण जेवढे भेटलेत ना तेवढे मासे आपल्याला आज रेसिपी नाही बनवणार. आजच्याला ना आपण हे मासे असं आजच्याला जे मासे पकडलेत ना आपण त्याची रेसिपी नाही बनवणार. हे मासे आपण पावसाळ्यासाठी ठेवणार आहे. तर हे पावसाळ्यासाठी कसे ठेवायचे तर चला पुढं दाखवतो तुम्हाला. तर हे पहा आपण जे मासे पकडले होते ना तर ते आपण आगेवरती थोडे गरम करून घेतले ते पहा, तर वाळत टाकलेत आता. हे असे वाळून मासे खराब होत नाही जास्त करून, जर चांगले ठेवले तर जास्त जास्त दिवस टिकत आहेत मासे. हे पहा तर इथंसुद्धा आहेत, इथंसुद्धा आहेत. काही आपण जोळण्याने पकडलेले काही मासे आहेत. हे पहा हे लहान तुम्हाला दिसतील, चांगलेच वाळलेत आता. हे पहा तर हे खायला एकच नंबर आहे. पहा इकडे सुद्धा आहेत. आणि इथं काही ज्या कोळंबी म्हणजे लहान शिवंडी तर ती थोडी भेटली होती, पहा तुम्हाला दिसेल इथं. हे पहा समजेत लहान मासा पहा तुम्हाला दिसेलच, मस्त झाला आहे. तर याची काही घाण आहे ना तर असं करून खाली पडते पहा, म्हणजे फक्त मासे राहतील. आणि इथं काही पाटेमध्ये टाकलेत आपण पहा, एक नंबर. हे मासे तुम्ही असे जर चांगले ठेवले ना थोडे वाऱ्यावर तर मासे खरंच खूप भारी, खाण्यासाठी एकच नंबर. हे पहा मासे साफ करण्याची पद्धत पहा अशी, म्हणजे जी घाण राहते ना ती साफ कशी करायची हे पहा, अशी मासे साफ करून घ्यायचे आपण. जी घाण राहते ना ती पहा तुम्हाला पुढं आलेली दिसेल पहा इथं. आणि आज चला ना आपल्याला थोडे ताजे मासे आण तर पहा मासे आता इथं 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 आहेत काही, आणि तिकडं आपले जे लहान शिमडे ते आहेत.
त्या माके हेर.
आणि इथं आता सोनल साफ करते मासे. तर हे पहा हे पहा, हे मासे जे आपण साफ करून झालेत आता, हे पहा पूर्ण दिसतील तुम्हाला. आणि इथं आता हा आपण नांदगाववरून आणलेला पोपट मासा आहे पहा. आणि इकडं मोरू मासा आहे पहा. हे पहा मोरू तुम्हाला दिसेल. हे पहा,
तुमच्या इकडं काय सांगत्या?
हे पहा आता एवढे मासे झालेत, आता ठेवून घेतोय. आणि हे मासे आपल्याला अजून साफ करायचे बाकी आहेत, तिथं आहेत आणि तिथं वरती सुद्धा आहेत, तिथं तुम्हाला दिसतीलच, ते सुद्धा साफ करायचे आहेत. आणि याची आज रेसिपी होईल या माशांची. हे ताजे आणलेत पहा आता. इथं पोपट आहे आणि इकडं तसं सांगितलंच मुरू मासा आणि ते लहान तिकडं. हे पहा असं आपल्याला आगेवाटी थोडं गरम करायचे आहेत पहा. इथं माझ्या वहिनी आहेत, त्यांनी इथं केलेत पहा. आता इथं थोडे मासे आहेत जे तुम्हाला दाखवले ना, ते इथले थोडे साईडला काढलेत, म्हणजे तुम्हाला दाखवता येतील त्यासाठी आपण आता पूर्ण दाखवू राहिलोय पहा. इथं या माशांना ना फक्त आपल्याला दोर लावण्यासाठी आपण हे करतोय, जेणेकरून कलर कसा येईल तो तुम्हाला दाखवतोयच पहा. असा कलर आला पाहिजे पहा. तर असा कलर आल्यानंतर आता दाखवतो तुम्हाला पूर्ण कसे तयार राहतील ना ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. यांना जास्त वेळ आगीवर ठेवायला सुद्धा लागत नाही. थोडंफार नॉर्मल असा कलर आला ना ब्लॅक म्हणजे झाला मासा असं समजायचं आपण, जास्त वेळ लागत नाही. काही एक नवी वेगळी टेक्निकसुद्धा आहे, कारण काही लोक काय करतात गरम पाणी करतात, त्याच्यात थोडं हळद आणि थोडं मीठ टाकून मासे ते सुद्धा चांगले राहतात. आणि आमच्या इकडं जास्त करून असेच करतात पहा. सोपं एकदम, जास्त वेळ लागत नाही. हे पहा आता तयार झालेत, आता फक्त वेचायचं काम करायचं आहे आपल्याला याच्यावरून. हे पहा पूर्ण तयार झालेत आता, जास्त आगीवर ठेवायला लागत नाही, असे नॉर्मल असले ना म्हणजे नंतर खायला सुद्धा चांगले राहतात. तर आता वेचायचं काम चालू झालं आहे पहा. तर मासे आहेत लहान, याच्यात वेचून टाकतात पहा. आणि इथं लहान मासे आहेत.
तर पहा एवढे वेचून झालेत मासे आणि एवढे होते पहा.
एकूच जागा ठेवा.
हे पहा वेचून झालेत सब, जेवढे मासे होते ना तेवढे सुद्धा वेचून झालेत. आता हे थोडेसे साफ करून घेतो, म्हणजे वाळायला उन्हात टाकायला लागलं आपल्याला.
मोठी टाकसाल ना ते पाकडी पाकडी चुरी. नको. अद्दा येतात आम्ही दारूची दुकान मागायच्या मासान दुकान मोडून टाकायला लागतं.
तर वरती टाकलेत पहा, तुम्हाला दिसतीलच.
आता वर्षात बघा.
तर चला मासेसुद्धा पाठीका आपण वाळत टाकलेत आणि व्हिडिओसुद्धा आपण आता इथं थांबून घेऊ. आणि तसंच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. तर चला भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.